किदार्थ जाधव हे बॉस कंपनीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट आहेत परंतु आपल्या जन्मभूमीची त्यांची एवढी जवळीक आहे की त्यांनी आजपर्यंत ऑनलाईन एक लाख मुलांना जर्मन भाषा शिकवलेली आहे आपल्याला माहिती आहे की जर्मनला आपण जी मुलं पाठवणार आहोत त्याची पहिली बॅच ही भोसरे नॉलेज सिटीमध्ये त्या ठिकाणी प्रशिक्षण घेते अची जी घोषणेसुद्धा माझ्याबरोबर आहे आणि मला सांगायला आनंद होतो की दुसरी बॅच ही सोमवारपासून सुरू होणार आहे आणि सोमवारपासून सुरू होणाऱ्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की मराठी इंटू जर्मनी हा थेट प्रयोग त्या थे ठिकाणी होईल आणि त्याच्यामुळे मुलांना जी अडचण येते हिंदी किंवा इंग्लिशमधून जर्मन लँग्वेज शिकण्यामध्ये ती अडचण दूर होईल तर त्या गोटे इन्स्टिट्यूटबरोबर आमचा करार आहे आणि तो करार असताना आपण आता हा नवीन एक उपक्रम सोमवारपासून सुरू करतोय लाखाच्या संख्येमध्ये यावेळेला ज्याला परदेशामध्ये मुलं पाठवायची असतात त्यावेळेला मुलांना सुद्धा गतीने शिकता आलं पाहिजे आणि त्यांना उत्कृष्ट असा पगार परदेशामध्ये असतो म्हणजे ज्या मुलाला वीस हजार रुपये पगार इथून गोव्यामध्ये गेल्यानंतर फॅक्टरीमध्ये वीस किंवा पंचवीस हजार रुपये मिळतात त्याला अडीच लाख रुपये मिनिमम सॅलरी ही जर्मनीमध्ये मिळू शकते म्हणजे तीस लाख रुपये त्याचा वर्षाचा पगार असतो मुलांचं जीवन सुखी हो आणि त्यांचे जे आई वडील आहेत त्यांच्यासह जीवन सुखी होईल अशा तऱ्हेने पहिल्या दहा हजार मुलांना शिक्षण देण्याची व्यवस्था ही आमच्या शालेय शिक्षण विभागामार्फत करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून आणि विशेषतः आमचे सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत त्यांच्या माध्यमातून या दोनशे अठ्ठेचाळीस मुलांनी आपलं रजिस्ट्रेशन भोसले नॉलेज सिटीमध्ये केलेलं होतं आणि उर्वरित मुलं ज्यांना जर्मनीला जायचं आहे आमची दुसरी बॅच नर्सिंगची त्याचं बॅरिस्टर नाथपाई नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये कुडाला ट्रेनिंग सुरू आहे परंतु ही जी बॅच आहे त्याच्यामध्ये सेकंड बॅच ही सोमवारपासून सुरू होणार आहे आणि स्वतः ओंकार जाधव आपले केदार जाधव हे त्या दिवशी या ठिकाणी येणार आहेत त्या मुलांना भेटणार आहेत आणि माझी खात्री आहे की आपली ही सगळी मराठी मुलं आहेत आणि या मराठी मुलांना मराठी इंटूट जे असेल ते अधिक कम्फर्टेबल होईल अधिक वेगाने शिकू शकतील आणि त्यांना एक कॉन्फिडन्स सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे गोथे इन्स्टिट्यूटचा अनुभव ते सुद्धा अतिशय चांगलं शिकवतात परंतु ते इंग्लिशमधून जर्मनी किंवा हिंदीमधून जर्मन भाषा शिकवतात मराठीमधून जर्मन भाषा शिकवण्याचा शिक पहिलंच हा उपक्रम हा आमच्या या हा सोमवारपासून सुरू होणार आहे मुलांनी आपलं रजिस्ट्रेशन थेट भोसले नॉलेज सिटीमध्ये करायचं आहे तिथं त्यांची राहण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे पाचशे मुलं त्या ठिकाणी शिकू शकतील एवढी मोठी जर्मन इन्स्टिट्यूट ही भोसले साहेबांनी या ठिकाणी उभारलेली आहे या करण्याचं कारण एवढंच आहे की त्यांची सुद्धा बांधूनकी ही सिंधुदर्ग जिल्ह्याची आहे म्हणजे मग आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या इतर कॉलेजची निवड करत असताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिली बॅच एकविशेची जाईल जर्मनीला त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर असला पाहिजे असं मला एक सुंदर नागरिक म्हणून वाटतं आणि म्हणून आपल्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त याला प्रसिद्धी द्या आणि मुलं जास्तीत जास्त आपल्या सिंधुर्ग जिल्ह्यातली मुलं या माध्यमातून त्यांना नवीन नोकऱ्या मिळतील आणि ते चांगलं जीवन जगू शकतील याच्यासाठी विजासुद्धा थेट आमचा जो करार आहे त्याच्यामध्ये विजा सुद्धा त्यांना देण्याची व्यवस्था करण्यात येते पासपोर्टची व्यवस्था करण्यात येते त्याच्यामुळे एक चांगलं असं भवितव्य आपल्या मुलांना देणं दिवस